श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करून हे स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा जी हनुमान जयंती आहे तर ती 23 एप्रिलला मंगळवारी आपल्याला सर्वांना साजरी करायची आहे. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमानांची आपण जयंती साजरी करत असतो. या शुभदिनी माता अंजनी आणि राजा केसरीनंदन यांच्या उदरातून ज्यांचा जन्म झाला होता ते म्हणजे फक्त हनुमान. हनुमानाचे खऱ्या मनाने स्मरण केले तर ते प्रत्येक संकटात भक्तांचे रक्षण करत असतात. यंदा भगवान हनुमानांची जयंती 23 एप्रिल रोजी साजरी होणार आहे. विशेष म्हणजे जेव्हा हनुमान जयंती मंगळवारी किंवा शनिवारी येते तेव्हा तिचे महत्त्व अनेक पटीने वाढत असते. हे दोन्ही दिवस बजरंगबलीला समर्पित आहेत. या दिवशी हनुमानाची विशेष आकर्षक सजावट, सुंदरकांड पाठ, भजन, कीर्तन, व्रत, दान, पठण केलं जातं. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करू शकतो, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावे, बजरंगबलीसमोर उपवासाची शपथ घ्यावी. या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे धारण करणे शुभ असते. हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलीला अर्पण करावा. चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा. गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करावी. पूजेमध्ये बजरंगबलीचा आवडता प्रसाद गुळ आणि हरभरा यांचा समावेश आवर्जून असावा. त्याचबरोबर बुंदीचे लाडू सुद्धा आपल्याला त्यांना अर्पण करायचे असतात. यानंतर 7 वेळेस हनुमान चालीसाचा पठण करावं. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी घरात रामायण पाठ करणं उत्तम मानले जाते. आरतीनंतर आपल्या क्षमतेनुसार कपडे, अन्न, पैसे गरजूंना आपण दान करावे. या सर्व झाल्यानंतर हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात. हे उपाय कशासाठी, तर आपल्या अवतीभोवती जे काही दुःख, संकट, भय, रोग, करणी बाधा, शत्रुपीडा, वाईट स्वप्न, डिप्रेशन जे काही आपल्या अवतीभोवती आहे तर ते सर्व दूर व्हावं यासाठी आपल्याला हा उपाय करायचा असतो. तर आता हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत त्याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊया. तर सर्वात प्रथम हनुमान हे ब्रह्मचारी आहेत, त्यामुळे स्त्रियांनी ज्या वेळेस मंदिरामध्ये जातात तर हनुमानाच्या चरणांजवळ आपल्याला जायचं नसतं, म्हणजेच हनुमानाला स्पर्श हे स्त्रियांनी अजिबात करायचा नसतो. लांबूनच स्त्रियांनी हनुमानाचं दर्शन घ्यावं, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट. आणि त्यानंतर हनुमानाचे ज्या वेळेस जयंती आहे तर त्याच्या आदल्या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशीसुद्धा घरामध्ये ब्रह्मचार्याचं पालन हे झालंच पाहिजे. या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्यानंतर तुम्ही हे उपाय करायचे आहेत. आता हे उपाय करण्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे. सर्वात पहिला उपाय आपल्याला करायचा आहे रुईच्या पानांचा.
रुईचे पान हे हनुमानाला अतिशय प्रिय आहे. माता अंजनीने रुईच्या पानांची माळ ही हनुमानाला घातलेली होती आणि गणपतीची कृपा ही हनुमानावरती व्हावी यासाठी ही माता अंजनी आपल्या हनुमानाला रुईच्या पानांची माळ घालायची. आता यामागची खूप मोठी कथा आहे, ती कथा मी तुम्हाला सांगत नाही, पण रुईच्या पानांचा हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. या उपायासाठी तुम्हाला 7 किंवा 11 रुईची पानं आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे. 7 किंवा 11 रुईचे पानं घरी आणले की त्यानंतर प्रत्येक पान हे अगदी व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर प्रत्येक पानावरती तुम्हाला राम राम लिहायचं आहे. कशाच्या साहाय्याने, तर तुम्ही शेंदुराच्या साहाय्याने किंवा अष्टगंधाच्या साहाय्याने तुम्ही राम राम हे प्रत्येक पानावरती लिहू शकता. तुम्ही तुमच्या बोटाच्या साहाय्याने लिहू शकता किंवा मग तुम्ही एखाद्या काडकीचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर तुम्हाला याची एक छान माळ तयार करायची आहे आणि ही माळ तुम्हाला आपल्या आजूबाजूच्या जिथे कुठे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन हनुमानाला अर्पण करायचे आहे. तुम्हाला माहिती आहे हनुमानाला स्वतःचं नाव घेण्यापेक्षा प्रभू श्री रामचंद्रांचं नाव घेतलेलं अतिशय प्रिय आहे. ते स्वतः सांगतात, जो कोणी माझ्यापेक्षा प्रभू श्री रामचंद्रांचं नाव घेतो तो भक्त मला अतिशय जवळ असतो. तर त्यामुळे प्रत्येक पानावरती आपल्याला राम लिहून ही जी माळ आहे तर ती आपल्याला हनुमानाला अर्पण करायची आहे. आता हा पहिला उपाय झाला. त्यानंतर पुढचा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे जे विड्याचं पान असतं तर त्या विड्याच्या पानाचा काय उपाय करायचा आहे, तर विड्याचं एक पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला 2 ते 3 लवंगा ठेवायच्या आहेत. लवंग या तुटलेल्या फुटलेल्या किडलेल्या अशा अजिबात नकोत, अखंड फुलवाल्या लवंग पाहिजे, त्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर हे विड्याचं पान तुम्हाला हनुमानाच्या चरणांजवळ अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ज्या काही तुम्हाला अडचणी येत आहेत तर त्या अडचणी तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर पुढचा उपाय जो आपल्याला करायचा आहे तर तो म्हणजे नारळाचा. तर तुम्हाला एक नारळ हनुमानाच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे आणि त्यानंतर त्या नारळावरती तुम्हाला राम लिहायचं आहे आणि हे नारळ तुम्हाला हनुमानाच्या चरणांजवळ अर्पण करायचं आहे. जे नारळ आहे तर त्या नारळामध्ये तुम्हाला माहिती आहे किती वाईट ज्या नकारात्मक शक्ती असतात तर त्या समाविष्ट करण्याची क्षमता असते. तर हे जे नारळ आहे तर त्याचा एक उपाय अजून तुम्ही करू शकता. तुमच्या अवतीभोवतीची जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती नष्ट करण्यासाठी तर हे नारळ तुम्हाला स्वतःवरनं 7 वेळेस किंवा घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं 7 वेळेस उतरवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे नारळ हनुमानाच्या चरणी जाऊन अर्पण करायचं आहे. यामुळे घरातली कितीही वाईट बाधा नकारात्मकता असू द्या तर ती नष्ट होत असते. त्यानंतर पुढचा उपाय एक जो आपल्याला करायचा आहे तो म्हणजे विड्याच्याच पानाचा. तर बनारसी जे पान असतं तर आपल्या आजूबाजूला जिथे कुठे पानाची टपरी असेल बघा तर तिथे त्या व्यक्तीकडून तुम्हाला बनारसी पान तयार करून आणायचं आहे.
आणि हे बनारसी पान तुम्हाला हनुमानाला अर्पण करायचं आहे. याने हनुमान खूप लवकर प्रसन्न होतात आणि जीवनातले सर्व जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होत असते. हे साधे साधे उपाय तुम्हाला करायचे आहे. त्यानंतर पुढचा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे गुलाबाच्या फुलाचा. तर हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला गुलाबाच्या फुलामध्ये जे केवड्याचं अत्तर असतं किंवा केवड्याचं जे फूल असतं तर ते अर्पण करायचं आहे. यामुळे हनुमान पटकन प्रसन्न होतात, तसेच नोकरीत येणारे जे काही अडथळे आहेत तर ते सुद्धा दूर होतात. त्यानंतर आपल्या अवतीभोवती जर काही आजार असेल तर ते आजार दूर व्हावे असे प्रत्येकालाच वाटत असतं. तर तुम्ही दीर्घ काळापासून कोणत्याही आजाराने ग्रस्त असाल तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुपात सिंदूर मिसळायचा आहे आणि हा सिंदूर तुम्हाला हनुमानाला लावायचा आहे आणि त्यातून आरोग्य सुधारण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. व्यवसाय वाढीसाठी हनुमान जयंतीला बजरंगबलीला तुम्हाला सिंदूर अर्पण करायचं आहे. हनुमान जयंतीला मंदिराच्या छतावर लाल ध्वज लावणे शुभ मानले जाते. यामुळे अचानक येणाऱ्या संकटांपासून मुक्ती मिळते. आर्थिक समृद्धीसाठी हनुमान जयंतीच्या दिवशी पांढऱ्या कागदावर सिंदूर लावून स्वास्तिक बनवायचं आहे आणि आधी हनुमानाच्या चरणी हे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. याने जीवनातील कितीही मोठा त्रास असू द्या, पैशांच्या ज्या काही अडचणी असू द्या तर त्यासुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. तर हे सर्व उपाय आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी करायचे आहेत. नक्की करा, याचे छान अनुभव तुम्हाला येतील. कितीही वाईट संकट, दुःख, दारिद्र्य अवतीभोवती असू द्या, घरावरती कोणाची वाईट नजर असू द्या, शत्रुपीडा, करणी बाधा, डिप्रेशन, दुःख, भय, रोग काही असू द्या तर त्यातून जर आपल्याला सुटका पाहिजे असेल तर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे, करा, नक्कीच तुम्हाला याचे फायदे होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.